नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं आदिम स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही संदीप जडे सर, रोहिदास गंभीरे सर आणि मी असे आम्ही तिघंजण आलोय कुठं मित्रांनो, पांजरेच्या धारवाडीमध्ये उल्हासमध्ये यांना भेटण्यासाठी आपण आलोय इथे त्यांच्या घरी. ते कुठंतरी बाहेर गावाला गेलेत. तर आता संदीप जडे सर माहिती देतील थोडीशी आपल्याला.
नमस्कार, मी संदीप झडे. आज अ, मी पांजरे या गावाला धारवाडी या ठिकाणी आलेलो आहे, अ, जे पारंपरिक पद्धतीने वन औषधी देतात अ, उल्हासमध्ये यांच्या घरी. तर अ, त्यांनी अतिशय नियोजनबद्ध इथं अ, खूप साऱ्या अशा वनस्पतींची लागवड केलेली आहे, हे आपल्याला दिसतंय अ, की जवळजवळ पंधरा ते वीस अ, वनस्पती इथं लाग लागवड केलेली आहे त्यांनी.
तर मित्रांनो, या पांजरेच्या धारवाडीमध्ये उल्हाजीमध्ये यांच्या एकदम अंगणाला खेटूनच हे झाड आहे, हवेल आहे. तर मित्रांनो, हा वेल आपल्याकडं कुठं बघायला भेटत नाही. हा मिळतोय आपल्याला रत्नागिरी, रायगडसारख्या ठिकाणी सुपारीच्या नारळाच्या झाडांवर चढवलेला. तर हा आहे नागवेलीचा वेल. हे नागवेलीचे पानं आपल्याला लग्न कार्यात म्हणा किंवा कुठेही धार्मिक जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये सर्रास वापरले जाणारे हे नागवेलीचे पानं आहेत. तर हे हा खूप मोठा वेल आहे, एक आंब्याच्या झाडावर लावलेलं आहे. तर असं हे दुर्मिळ इथं अनेक प्रकारची औषधी वनस्पती, जसे संदीप संदीप जडे सरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक औषधी झाडे आहेत इथं. आणि हे बाबा तेच औषध येणाऱ्या पेशंटला जे असेल काय पाला, मुळी, रस काय जे असेल ते लगेच काढून उपचार करतात आणि खात्रीशीर असं गुणकारी औषध आहे. तर इथं बघा, आपल्याला कधी बघायला न भेटणारं जे आपण अननस बाजारामधून अनेक वेळा विकत घेतो, खातो, पण मित्रांनो त्याचं झाड कसं राहतं हे आपल्याला माहीत नाही. तर इथं ह्या बाबांनी या अननसाचं झाडसुद्धा लावलं आहे. हे अननसाचं झाड पाहून घ्या, आपल्याला आपल्या भागात तर बघायला भेटत नाही असं हे अननसाचं झाड. हे हा गावठी कढीपत्ता आहे इथं बाजूलाच. आणि हे मसाल्यामध्ये जो तेजपत्ता राहतो आपण मसाल्यामध्ये, हे सुद्धा इथं लावलंय मित्रांनो. हे झाड आपल्याला पाहायला भेटत नाही आपल्या भागामध्ये.
जे कुठं त्याची लागवड करतात ते काय आपल्याला माहीत नाही. आपण फक्त मसाल्यामध्ये किंवा बाजारामध्येच हे पदार्थ किंवा हे झाडावेली पाहू शकतो आपण, पण इथं प्रत्यक्षात आपल्याला ते या दारवाडीमध्ये या बाबांच्या घरी खूप काही बघायला मिळते मित्रांनो.
शेती बघितली, ही गणपत उघडे यांची शेती होती आणि इथं जी फुलशेती केली जाते त्याच्यातून हे असे छोटे मोठे घरगुती व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचं आर्थिक बजेट जे आहे ते
सुंदर.
आर्थिक बजेट कुटुंबाचं ते सांभाळतात. आणि खूप छान असं म्हणजे एकदम आपण बाजारात अगदी असं मिळणार पण नाही असे ठिकाणची फुलशेतीतले हे वेगवेगळे या फुलशेतीतून हे असे छोटे छोटे गाजर वगैरे तयार करण्याचं काम चालू आहे या दादांचं. दादा, कधीपासून करताय हे?
नाही, पहिल्यासारखे चालू आहे.
पहिल्याच वर्षी करताय, म्हणजे सुरुवातच आहे म्हणावं तर.
हम्म. हा, सुरुवातच आहे.
आता हे काय फुलं वगैरे विकता का तुम्ही का नाही?
हा, विकत होतो पण आता ते फुलं संपले ना.
ओके, म्हणजे आता हा लास्ट उर्वरित स्टॉक बाकी आहे.
हा, बरोबर.
किती पैसे वगैरे किती झाले?
ते काय वीस रुपयाला गजरा द्यायचं ना आम्ही.
हां हां. म्हणजे अशा प्रकारे छोटे मोठे व्यवसाय करून इकडले लोकांचा उदरनिर्वाह ते स्वतःचे स्वतः भागवतात. या तालुक्यामध्ये रोजगाराचा मोठा प्रश्न निर्माण आहे आणि त्याला प्रशासनाने कुठेतरी इकडल्या लोकांसाठी काहीतरी उभा रोजगारासाठी काहीतरी उपलब्ध केलं पाहिजे, असं आम्ही या छोट्याशा व्हिडिओमधून सरकारला एक विनंती करतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी फुलशेतीच नाही तर फळशेतीसुद्धा थोडी थोडी प्रमाणात केल्या जाते. म्हणजे विक्रीला नसलं तरी घरगुती वापरासाठी का होईना, परंतु हे बघा आपल्याला दिसतात केळी, पेरू, पपई असे भरपूर झाडं या ठिकाणी लावलेले दिसतात. हा हिरवागार निसर्ग आहे मित्रांनो. आणि इथं बघा ही चवळीची शेती ही सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर ही चवळी थोडीफार विक्री आणि काही घरी खाण्यासाठी या ठिकाणी या चवळीची लागवड केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण ह्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आलो. ही आहे चवळीची शेती आणि ही पण एकदम उत्तम प्रकारे म्हणजे कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन न घेता त्यांनी अगदी व्यवस्थितपणे तिथं संगोपन करून आणि हे पीक आता तयार व्हायला लागले. कुठेतरी त्याला फुलं वगैरे येत आहेत, शेंगा तयार व्हायची वेळ झाली आणि चवळीच्या एकदम छोट्या छोट्या शेंगा आता हे तयार व्हाय व्हायला लागले ती. आणि हे एक आता पंधरा वीस दिवसामध्ये ह्या संपूर्ण शेतामध्ये एकदम असं छान प्रकारे चवळीची शेतीची लागवड केलेली आहे. तर ते पीक निघायला सुरुवात होईल आणि याच्यातून शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात किंवा त्यांच्या कुटुंबाला वापरायला याच्यातून पैसे पण मिळतील आणि धान्य पण मिळतील. तर असं आपण हे बघितलं चवळीचं शेत.
डांगाण हुल्या यूट्यूब चॅनल.
तर मित्रांनो, ह्या शेंगा पहा, चवळीच्या शेंगा आहेत ह्या. आणि इथून पुढे आहे ती कारल्याची शेती. इथं ह्या वावरामध्ये कारले लावलेत विक्रीसाठी, काही घरी पण उपयोग होतोय. हे पहा, उन्हाळ्यामध्ये ह्या आता हा मार्च महिने मित्रांनो, आणि ह्या भर उन्हाळ्यामध्ये बघा या पांजरेच्या धारवाडीमध्ये हा हिरवागार निसर्ग आणि हिरवीगार शेती हे आपल्याला दिसतंय.
हे पहा, आपल्याला कारलीचा वेल दिसतो. हे अ, पूर्णपणे अ, अ, हे कोणतं खत राहते?
सेंद्रिय शेणखत.
शे शे सेंद्रिय खत, सेंद्रिय खतांपासून बनवलेली शेती आहे ही. म्हणजे म, शेणखत असेल किंवा गांडूळ खत, अ, पालापाचोळा याच्यापासून हे अ, खत तयार करून याला घातलेला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खतांचा वापर नाही. असे आपल्याला हे वालपापडीची शेती आहे इथं. त्याच्यानंतर कारल्याची आहे. त्याच्यानंतर आपण वरती अ, पुढं वाल आहे. अ, हे बघा, वाल दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे अ, सगळा वाल वालाची शेती आहे ही. त्याच्यानंतर स्टॉप करतो.
तुम्ही बसवतो इकडे.
स्टार्ट झालं का मग सांगा.
हा, चालू केला.
अतिशय नियोजनबद्ध फुलाची शेती आहे इथं. त्यानंतर हिरवी मिरची आहे, वांगी आहे ती. अ,
आता बघा ना, तुम्ही वांगे जर बघाल ना तर हे वेगळे वांगे आहेत.
इतक्या अ, ग्रामीण भागामध्ये ही अशी शेती केली जाते. आणि हे अ, म, अत्यंत कमी पाण्यामध्ये अ, पाण्याचं नियोजन करून ही शेती केली जाते. त्याच्यानंतर याच्यातून जो माल तयार होतो, समजा अ, हिरवी मिरची आहे, तर ती आता ही आपल्याला तयार झालेली मिरची दिसते इथं, लाल मिरची. आता हिचा रा हिचाच मसाला वगैरे तयार करून हे सगळे घरगुती आपलं जे आहे अ, सगळ्या गोष्टी विकत न घेता रासायनिक खतांपासून किंवा वेगवेगळ्या आजारांपासून वाचण्यासाठी अ, सेंद्रिय प्रकारची शेती करून आपल्या कुटुंबाला जे लागते ते मिरची मसाल्याचे पदार्थ असो किंवा भाजीपाला असो, हे लोक सगळ्या अ, कमी पाण्यात वगैरे व्यवस्थित प्रकारे इथं पिकवतात. इकडे डांगराचं वेल वगैरे आहे. असे वेगवेगळ्या प्रकारची शेती. आता आपण खाली बघितलं, कारल्याची शेती होती, वाल होता, अ, फुलशेती आहे. असे कमी पाण्यात छोटे छोटे असं करून इथले लोक उदरनिर्वाह भागवतात.
तसेच मित्रांनो, या ठिकाणी दिसतंय आपल्याला शेवग्याचं झाड आणि या शेवग्याच्या झाडाला भरपूर काही शेंगा आल्यात. इथं पहा, एकदम कितीतरी घोपरच्या घोपर अशा इथं ह्या भरपूर शेंगा आल्यात. आणि हे पहा झाड एकदम पान थोडे, पा- पान तर नाहीच आहे मित्रांनो. आणि हे झाड एकदम घराच्या पाठीमागे आहे. आणि हे पहा कसं गच भरले शेंगानी. असं इकडं ह्या निसर्गामध्ये मित्रांनो आम्ही फिरत असतानाच हे इथं भरपूर असं मनमोहक निसर्ग आहे. इथं बघा बाजरी दिसते आपल्याला. ही बाजरी फुलोऱ्यावर बसली आता. थोड्या दिवसात तिला दाणे येतीलच. खालीसुद्धा हिरवीगार शेती आहे बाजरीची. इथं दिसते मित्रांनो आपल्याला मका आहे, कांदा आहे आणि लसूण. तर हे आहे घरगुती वापरासाठी मित्रांनो, विकायला तर नाही. हे घरगुती कांदे, लसूण या वावरामध्ये लावले. आणि हे ही वाडी जी आहे ना मित्रांनो, ही एकदम ह्या हिरव्यागार निसर्गामध्ये लपलेले घर आहेत हे आपल्याला दिसतात ह्या वाडीमधले घरं. आणि एकदम सुंदर असा मनमोहक निसर्ग आहे. एकदम भर उन्हाळ्यातही भरपूर सावली मिळणारी जागा आहे, थंड हवा आहे.
पावसाचं पाणी अजून खोल असणार आहे ते शंभर टक्के.
आणि इथं जे आहे हे पाण्याचं कुंड आहे एक. हे पहा घराच्या पाठीमागचं एकदम जवळ. अरे गरम आहे रे, गरम आहे, गरम आहे.
गरम पाण्याचा कुंड आहे.
मित्रांनो आमच्याकडं राजन म्हणतात आणि हा भरपूर खोल आहे, म्हणजे साधारण मांडी इतका खोल आहे. आणि याच्यामध्ये पाणी गरम आहे बरं का. आपण हात घालून पाहिल्यानंतर पाणी गरम आहे.
नाही नाही, हे हे रांजण मोठं असणार आहे बरं का माझं.
चिखल म्हणजे
राजन आहे हा खळगा. तर हे पहा गरमच आहे. आणि खूप असा मनमोहक निसर्ग, एकदम सुंदर वातावरण ह्या पांजरेच्या धारवाडीमध्ये. बघा इकडून किती झाडं वगैरे लावलेली आहेत घराभोवतीना, एकदम सुंदर असं वाटतंय. आणि इथं आल्यानंतर परत माघारी येऊ वाटत नाही असं मित्रांनो. ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये बघा, तुम्हाला जर कधी येणं झालं तर पांजरेच्या धारवाडीला तुम्ही इथली परिस्थिती, इथला निसर्ग पाहण्यासाठी जरूर येऊ शकता. आणि हे शेंगा आहेत ना, हे आम्हाला वानावळं दिल्यात मित्रांनो या माणसांनी. हे पहा एवढ्या शेंगा भेटल्यात आणि अजून यांचा विचार आहे का थोड्याशा तोडायच्या.
काय म्हणतो? लाद घालायचं आम्हाला.
तर असा हा मनमोहक निसर्ग
राहते का नाही, अं, व्यवस्थित तो प्रचार केला नाही तालुक्यात मला वाटतं.
या पांजरीच्या धारवाडीमधला. इथला हे घरा, राहणीमान, लोकजीवन.
बरं, अजून थोडा वेळ नाही दिला नाही तर.
तर मित्रांनो आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार.